सुंदर शाळा अभियानात संत गाडगेबाबा विद्यालय तालुक्यात तृतीय. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमात संत गाडगेबाबा कला वाणिज्य ज्युनियर कॉलेज जामोद या कॉलेजने नाविन्यपूर्ण शैक्षणिक उपक्रम राबवित जळगाव जामोद तालुक्यातून खाजगी व्यवस्थापनाच्या गटातून तृतीय क्रमांक मिळवला आहे. 1 जानेवारी ते 15 फेब्रुवारी या दरम्यान राबवण्यात आलेल्या अभियानात कॉलेजने या उपक्रमात उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवून विविध शैक्षणिक व पर्यावरणपूरक कार्यक्रम राबवले. त्या संदर्भात गुणगौरव कार्यक्रम 12 मार्च रोजी बुलढाणा येथे पार पडला. यावेळी विद्यालयाचे प्राध्यापक जीवन माळी व इतर शिक्षकांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. जिल्हा परिषद बुलढाणा द्वारा आयोजित या सत्कार कार्यक्रमात आमदार संजय गायकवाड, आमदार श्वेताताई महाले, आमदार धीरज लिंगाडे व मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, शिक्षण अधिकारी माध्यमिक अनिल अकार, योजना शिक्षण अधिकारी वैशाली ठक, शिक्षण अधिकारी खरात आदींच्या उपस्थितीत या पुरस्काराचे वितरण करण्यात आले. अभियान यशस्वी करण्यासाठी गट शिक्षण अधिकारी वामन फण, केंद्र प्रमुख नितीन सातव यांच्या मार्गदर्शनात विद्यालयाचे प्राध्यापक जीवन माळी, प्राध्यापक ज्ञानेश्वर रहाटे, प्राध्यापक संजय ठाकरे, प्राध्यापक सौ रुपाली अकोटकार, प्राध्यापक महेश राऊत, प्राध्यापक अमोल कंटाळे, प्रशांत बोरसे, महादेव डाबेराव यांच्यासह विद्यालयाच्या सर्व विद्यार्थ्यांनी अथक परिश्रम घेतले.